नमस्कार. आज आषाढ शुद्ध दशमी. आज आपण एकनाथांचाच अभंग एक बघणार आहोत. माझे माहेर पंढरी आहे भिवरेचे तिरी, बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई. पुंडलिक बंधू आहे त्याची ख्याती सांगू काय, माझी बहीण चंद्रभागा करी तसे पापभंगा. एका जनार्दनी शरण करी माहेरीची आठवण. श्री एकनाथ महाराजांनी पंढरीला आपले माहेर म्हटले आहे. तसे ते सर्वच संतांचेच माहेर आहे. माता पित्याप्रमाणे असणारे विठ्ठल आणि रुक्मिणी तेथे वास करून असल्याने भूमीवरील पंढरी हे पुण्यग्राम झाले आहे. विटेवर उभ्या असणाऱ्या विठ्ठलाला भेटायला येणाऱ्या संतांच्या विठ्ठल नाम गजराने आणि जय जयकाराने, टाळ मृदुंगाच्या ध्वनीने वातावरण दुमदुमून गेलेले असते. वैष्णव हातात पताका घेऊन नाचत असतात. विठ्ठल प्रेमाने ते धुंद झालेले असतात. अशी ही पंढरी खरी तर सप्तपुऱ्यात अंतर्भूत नसतानाही तिला त्या सर्वांपेक्षा म्हणजे अयोध्या, मथुरा, काशी, कांची, अवंतिका, पुरी, द्वारका पेक्षा सुद्धा महत्त्व प्राप्त झालेले आहे. तीर्थ, देव आणि संत समागमामुळे पंढरी भूवैकुंठ झाली आहे. त्यामुळे नाथांनी एका अभंगात स्पष्ट केले आहे की उदंड क्षेत्रांची पहिली रचना पंढरी ऐसे सर्वोत्तम कोठे नाही. उदंड तीर्थे उदंड क्षेत्रे परी पवित्र पंढरी. त्यांनी निष्कर्मात्मक विचार मांडला की परी नाही पंढरी सारिखे तीर्थ महीवरी. त्यांनी अन्य थोर तीर्थक्षेत्रांच्या त्रुटीही दाखवून पंढरीलाच सर्वश्रेष्ठ मानले आहे. द्वारकेला सोडून कृष्ण पंढरीला आले, त्यामुळे नाथ आपल्या अभंगात पंढरीला श्रेष्ठ मानतात. द्वारका समुद्रात बुडविली परी पंढरी रक्षिली अद्यापी. नाथांनी अनेक कारणे सांगून पंढरीला श्रेष्ठत्व दिले असले तरी ते त्यांचे माहेर असल्याने त्यांना ती अधिक प्रिय आहे. कुठल्या तरी निमित्ताने सगळ्या माहेरवासिनी एकदम माहेरी भेटतात, त्याप्रमाणे सर्व संत या पंढरीतच भेटतात. ही भीमा नदीच्या काठावर असणारी पंढरी, तेथे माहेरच्या ओढीने संत यायचे कारण म्हणजे विठ्ठल रुक्मिणीचा म्हणजेच आई आणि वडिलांचा तिथे वास आहे. त्यामुळे पंढरी अक्षय सुखाची मांदूस आज झाली आहे.
शिवाय ज्यांच्यामुळे विठ्ठल तेथे आला तो भाऊ पुंडलिकही तेथेच राहतो किंवा हे आई वडील भावाकडेच राहतात. या भावाची ख्याती काय वर्णावी? ज्याच्या पुण्याईने व सेवाभावाने विठ्ठलाने पंढरीतच राहणे पसंत केले आणि आता त्याच्यामुळे तो युगे युगे 28 झाली तरी विटेवर उभाच आहे. आई वडील बंधू यांच्याबरोबर बहीण चंद्रभागा पण नाही. ती सर्व पापांचे क्षालन करते. अशी ही पुण्य सलीला बहीण चंद्रभागा ज्या भेटीसाठी द्वारकेहून जगजेठी आला तो बंधू पुंडलिक विठ्ठल रुक्माईसारखे पिता माता असल्यावर माहेरची तीव्र आठवण येणे साहजिकच आहे. एकनाथ महाराज शरण येऊन माहेरी जाण्याची आतुरता व्यक्त करतात. त्यांना हेही माहिती आहे की फक्त आपलेच माहेर नाही आहे, सकळ देवांचे माहेर, सकळ संतांचे निज मंदिर आहे आणि ही पंढरी सर्वांना अगदी जीव की प्राण आहे. व्यास वाल्मिक नारद मुनी नित्य चिंतिती चिंतनी येती पंढरपूर भुवनी श्री विठ्ठल दर्शना. या पंढरीचे महात्म्यही फार थोर आहे. नाथाने एका ठिकाणी म्हटले आहे, भुक्ती मुक्ती तेथे लोळती अंगणी, कोण तेथे मनी वास नाही, कामधेनू कल्पतरू चिंतामणी, लोळती अंगणी पंढरी ये. अशा या पंढरीच्या जवळून वाहणाऱ्या चंद्रभागेत स्नान करणारेही अगदी सहजपणे तरून जातात. स्नान करता भिवरेसी तरती पातकी आपैसी, असे हे पंढरीचे महात्म्य. तिचे अतुलनीय वैभव माहेरवासिनीच्या प्रेमाने ओढीने नाथांनी वर्णिलेले आहे. हा अभंग घरोघरी गायला जातो, इतका हा लोकप्रिय आहे. नामदेव म्हणतात, पंढरीचे सुख पाहता एक घडी, वासकल्प कोडी वैकुंठीचा. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.